नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. कंसाच्या धनुष्याचे तुटणे. मग अक्रूर आणि श्रीकृष्ण बलराम मथुरेत पोहोचल्यावर अक्रूर श्रीकृष्ण बलरामास आपल्या घरी घेऊन आला. त्या सूर्यसमान तेजस्वी बालकांनी मथुरा नगर पाहायची इच्छा अक्रूराकडे प्रगट केली. अक्रूराने दोघांची विनंती स्वीकार करून दोघांना नगर भ्रमणाची परवानगी दिली. नगर भ्रमण करताना श्रीकृष्ण बलराम राजाचा परीट कपडे धुवून घेऊन येताना दृष्टीस पडला. ते कपडे अंगावर घालून राजवाड्यात प्रवेश करावा असे त्यांनी ठरविले. ते राजाचे कपडे मिळावेत म्हणून त्यांनी परिटाला परिटाची विनवणी केली. तो परीट कंसाचा होता. राजपरिवारातील असल्यामुळे तो घमेंडखोर बनला होता. रामकृष्ण यांनी वस्त्रे मागितली असता त्या परिटाने दुरु दुरुत्तरे केली. तेव्हा उभयता रामकृष्णांनी त्या परिटाला ठार मारून राज्याची उत्तम वस्त्रे धारण केली. भगवान कारणा वाचून कुणाचाही नाश करणार नाहीत. या परिटाचा नाश करण्याचे कारण असे होते की रामावतारामध्ये रावणाने सीतेला बलात्काराने अरण्यातून नेऊन लंकेत आपल्या घरी ठेवले होते. पुढे रामाने रावणाचा नाश करून तिला येथून परत आणले. त्यानंतर शहरात लोक काय म्हणतील ते ऐकण्यासाठी रामचंद्रांचे हेर रात्रीचे गुप्त वेशाने हिंडत असता एका परिटाच्या घराजवळ येऊन उभे राहिले. त्या परिटाची स्त्री न विचारता बरेच दिवस आपल्या माहेरी निघून गेली होती. ती त्या दिवशी आपल्या पतीकडे परत आली होती. तेव्हा संतापून परिटाने आपल्या पत्नीस घराबाहेर काढले व म्हणाला, लोकांच्या घरात पुष्कळ दिवस राहिलेल्या सीतेला घरात घेणारा मी तो रामराजा नाही. त्या परिटाचे हे शब्द ऐकून दूतांनी ती हकीकत रामाला सांगितली. ते ऐकून रामाला फार वाईट वाटले व रामाचे लोकोपदवा लोकोपद वादास्तव सीतेला शुद्धीसाठी अरण्यात पाठवून दिले. अशा प्रकारे तो पूर्वसंबंध असल्यामुळे यावेळी त्या दुष्ट परिता परिटाचा कृष्णाने नाश केला.
कृष्णाने परिटाचा नाश केल्यावर कृष्ण, बलराम व गोपाळ यांनी नगरात प्रवेश केला. मथुरा नगरीतून हे सर्व गोपाळ चालले असताना वाटेत सुदामा माळी राजाकडे फुले घेऊन जाताना भेटला. कृष्णाने त्याच्याजवळ फुले मागितली. सुदामा माळ्याने ती मोठ्या सं संतोषाने अर्पण केली. श्रीकृष्णाने त्याला सदैव धनधान्याने परिपूर्ण असल्याचा आशीर्वाद दिला. कृष्ण बलरामाच्या दिव्य वेशांमुळे त्यांना देवता समजून सुदामा माळ्याने कृष्णाच्या चरणावर मस्तक ठेवले व तो निघून गेला. मग नंतर श्रीकृष्णांनी राजमार्गावर एका नवयौवना कुब्जा स्त्रीस अनुलेपनाचं पात्र घेऊन जाताना पाहिलं. अनुलेपनाचं म्हणजे गंधाचं. तिला पाहताच कृष्ण विनोदानं म्हणाला, अगं कमललोचने, खरं सांग, हे अनुलेपन तू कोणासाठी घेऊन चालली आहेस? एखाद्या कामुक पुरुषानं विचारावं तसं विचारणाऱ्या त्या पुरुषाच्या दर्शनानं त्याच्यावर अनुरुक्त झालेली, त्याच्या घा दृष्टीने घायाळ झालेली ती कुब्जा विनोदानं म्हणाली, हे कांत, मी नैकवक्रा या नावानं प्रसिद्ध आहे. अनुलेपन तयार करण्याच्या कामी कंसानं माझी नियुक्ती केली आहे. हे आपणास माहीत नाही काय? कंसाला की नाही दुसऱ्यानं उगाळलेलं अनुलेपन मुळीच आवडत नाही, म्हणजे गंध. माझ्यावर त्याची फार फार मर्जी आहे. त्यावर कृष्ण म्हणाले, हे सुमुखी, हे राजयोगी, सुगंधी अनुलेपन आमच्या शरीरास लावण्यायोग्य आहे, आम्हालाच ते दे. हे घ्या, असं म्हणून तिनं दोघांना उठणी दिली. त्यावेळी ते पुरुष श्रेष्ठ कपोल आदी अंगावर पत्ररचन विधीने यथावत अनुलिप्त झाले. ते इंद्रधनुष्ययुक्त श्याम व श्वेत मेघांप्रमाणे सुशोभित दिसू दिसू लागले. मग त्यानंतर सरळ करण्याची क्रिया जाणणाऱ्या श्रीहरींनी तिच्या हनुवटीस आपली दोन बोटे लावून उचलून तिला लोंबकळत ठेवलं आणि आपल्या दोन पायांनी तिला खाली ओढून सरळ केलं. अशा प्रकारे ती वक्राप्रणा जाऊन सरळ झाल्याने सर्व स्त्रिया शोभून दिसू लागली. कुब्जा म्हणजे वाकलेली स्त्री होती. कृष्णाने तिला सरळ केलं. नंतर तिनं कृष्णाच्या वस्त्रास धरलं आणि विलासयुक्त वाणीनं आणि अंतःकरणातील प्रेमभावनेनं ती त्यास म्हणाली, आता माझ्या घरी चला व माझा स्वीकार करा.
तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, कुब्जे, मी काही कार्यासाठी कंसाकडे जात असल्याने ब्रह्मचर्य व्रताचा स्वीकार केला आहे. कंसाकडून परत आल्यावर मी तुझा स्वीकार करीन. याप्रमाणे कुब्जेला समजावून कृष्ण बलराम धनुर्याग मंडपामध्ये आले. तो मंडप अत्यंत विस्तृत असून अनेक प्रकारच्या सुंदर सुंदर वस्तूंनी शृंगारला होता. मंडपाच्या मध्यभागी अनेक प्रकारची खेळण्याची सामग्री ठेवली होती. त्यात दोन धनुष्य होती. ती दोन्ही धनुष्य कृष्णाने व एक बलरामाने एक अशी गुण चढवून पहिल्या धडाक्याला मोडून टाकली. ते प्रचंड धनुष्य मोडताना मेघांच्या गडगडाटाप्रमाणे मोठा आवाज झाला. तो रामकृष्णांचा पराक्रम पाहून सर्व लोक चकित झाले. कंसाने तिथे जे मल्ल धनुष्याच्या रक्षणासाठी ठेवले होते ते कृष्णाच्या आणि बलरामाच्या अंगावर धावून गेले. तेव्हा कृष्णाने व बलरामाने मंडपाचे स्तंभ उपटून त्या स्तंभानेच त्यास ठार केले. ते थोडे जिवंत होते. ते राजवाड्यात कंसावर धावत गेले व त्याला घडलेली हकीकत सांगू लागले. इतक्यात परीट आले व कृष्णाने मुख्य परिटांना मारून राजघराण्यातील अमुक अमूल्य वस्त्रे अशी घेतली असं सांगू लागले. सुदामा माळी फुले गेल्याचे सांगू लागला व कुब्जा उटी गेल्याचे सांगू लागली. ती सर्व हकीकत ऐकून कंस मोठ्या विचारात पडला. जय श्रीकृष्ण.